नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अखेर वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर राज्य सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाने घेतला मोठा निर्णय. शासनाने घेतलेल्या या निर्णयात काय आहेत? हा निर्णय कोणासाठी आहे? या निर्णयाचा फायदा कोणाला होणार आहे? या हा निर्णय निर्गमित करण्याचे नेमके कारण काय आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर पाहूया वित्त विभागाच्या या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णय आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर अथवा त्यानंतर रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागामार्फत महत्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार जर दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर महाराष्ट्र शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचारी आपल्या पदाचा राजीनामा दिला असेल, अशांना परत सेवेत घेण्याची घेण्याची संमती दर्शवल्यास संबंधित नियुक्ती प्राधिकरणाने लोकहिताचा विचार करून सदर व्यक्तीस परत शासन सेवेत घेण्यासाठी सदर निर्णयातील अटी व शर्तीस अधीन राहून कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. अटी व शर्तीमध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कर्मचाऱ्याने खाजगी अथवा मंडळे, शासनाची मालकीची कंपनी अथवा संस्था अथवा शासनाकडून अर्थसहाय्य दिली जाणारी संस्था मध्ये नेमणूक होण्यासाठी शासन सेवेतील जाहीरनामा दिला असेल तर अशा प्रकरणी व्यक्तीस पुन्हा शासन निर्णय शासन अशा प्रकारे सदर व्यक्तीस पुन्हा शासन सेवेत सामावून घेण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. याशिवाय जर कर्मचाऱ्याने राजीनामा दिला असेल त्या जागी अथवा अन्य कोणत्याही तुलनीय पदे उपलब्ध असणे आवश्यक असेल, जर राजीनामा मागे घेऊन सदर व्यक्ती रुजू होण्यास आदेश दिल्यापासून नव्वद दिवसाच्या आत हजर होणे आवश्यक असेल तर सदर बाब ही स्थायी अस्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही. याशिवाय कर्मचाऱ्याची सचोटी, कार्यक्षमता, वर्तणूक या व्यतिरिक्त अन्य कारणास्तव राजीनामा दिला असेल तर त्याला तो राजीनामा परत घेता येईल असेही नमूद करण्यात आले आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील कृषी तर विद्यापीठे, अनुदानित शैक्षणिक संस्था तसेच अशासकीय महाविद्यालय व कृषी महाविद्यालय यांना देखील योग्य फेरफारासह लागू आहेत. म्हणूनच हा आपण शासन निर्णय निर्गमित केला आहे. जनहिताच्या दृष्टिकोनातून त्याला पुन्हा राजीनामा दिल्यानंतर सेवेत घेता येते. या संदर्भातला हा महत्वपूर्ण निर्णय शासन निर्णय आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे राज्य सरकारी व खाजगी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.